नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासूर स्टेशन कांदा धान्य बीटमध्ये आहे. कांदा मार्केट आपण तीनदा तीनदा घेत असतो म्हणून त्याच्यामुळे ते येत आहे थोडं, परंतु आज आपण धान्य मार्केटमध्ये आहे मित्रांनो. तर आज बाजरीचे भाव थोडे पडलेले आहे दोन तीनशे रुपयांना. आणि जे मका आहे मित्रांनो, सुपर वाय जर मका असेल तर तुमची सतराशे अठराशे साडे अठराशे रुपयापर्यंत जाईल. परंतु जी वल्ली मका आहे, कोंब याला आहे किंवा खूप वल्ली आहे, तर ती साडे अकराशे बाराशे रुपयापर्यंत इथं मक्का गेलेली आहे. जेणेकरून चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे गेले आहे गहू सुद्धा मित्रांनो. तर मित्रांनो म्हणजे अशा प्रकारे इथं चालू आहे धान्य मार्केट. कमी जास्त होतच असतं, कांदे सुद्धा कांद्यावानीच ते पण. तर मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
पंचवीसशे एक
पंचवीसशे एक पंचवीसशे एक पंचवीसशे एक तीन वर एन टी.
चल मोगे मध्ये
सोडी नाही तुमचा पोरगा माल.
दोन मिनिट रुको ना, दोन मिनिट.
थोडे ना फास्ट घ्या, सवाल द्या.
मला काहीच अडचण नाही.
जवळचे द्या.
करा सहा हजार रुपये करा.
सहा हजार रुपये.
मला सोडीत नाही तो.
एकसष्टशे पासष्टशे
एकसष्टशे पासष्टशे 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 तीन वर एन टी.
चार हजार
चार हजार एकेचाळीसशे बेचाळीसशे एक त्रेचाळीसशे एक चौवेचाळीसशे एक पंचेचाळीसशे एक सेहेचाळीसशे सेहेचाळीसशे.
बेचाळीसशे त्रेचाळीसशे चौवेचाळीसशे पंचेचाळीसशे शेहेचाळीसशे एक मिनिट एक मिनिट थांब. मयूर भाई
हो थांबे.
मयूर भाई आल्यावर डबल थांबा लागतो.
सेहेचाळीसशे एक
सोडायचे का अनिल बाबा? सोडा.
सेहेचाळीसशे एक सेहेचाळीसशे एक तीन वर आशिष.
ठीक आहे.
देऊन टाका मग काय करता.
दोन गोण्या दोन नमुने बरं का भाऊ.
पेमेंट आहे
पस्तीसशे.
दोन गोण्या दोन नमुने. असं काय अलग अलग करे. मग आता कोणतं पहिले ते फेकून द्या हातातलं, पहिले खालचे घेतो. हा पाच हजार.
पाच हजार.
लागलं
त्यांना देऊ राहिला.
देऊ राहिलो देऊ राहिलो
पाच हजार एक.
माझे जे देत असतील पैसे एवढं काय देऊ राहिला?
अरे देऊ राहिलो. अरे देऊ राहिलो. एकच बांबू आहे गणेश, बांबू घेणार काकात नमुने देणार.
पाच हजार एक एकावनशे एक चोपनशे एक पंचावन्नशे एक छप्पनशे एक सत्तावनशे एक अठ्ठावनशे एक.
एक्कावनशे
जाऊ दे मयूरला घेऊन दे.
अनिल बाबा काय बांबू झाले मेहरबान.
अठ्ठावनशे एक अठ्ठावनशे एक अठ्ठावनशे एक तीन वर आशिष.
हे असो काही काही मेहरबान.
दोन हजार पंचवीसशे तीन हजार चौतीसशे एक चौतीसशे एक चौतीसशे पन्नास पस्तीसशे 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 तीन वर एन टी.
तीन हजार. एक. पस्तीसशे करा.
किती?
पाच हजार म्हणले.
पाच हजार.
एकावनशे.
एकावनशे, बावनशे, एक, त्रेपन्नशे, एक, चोपन्नशे, एक, पंचावन्नशे, एक, पंचावन्नशे एक.
एक. एक. एक. एक. बोल मार.
दोन.
नाही मला बोल.
पच्चीस.
पंचावन्नशे पंचवीस, सव्वीस, पन्नास, एकावन्न, छप्पनशे एक, छप्पनशे पंचवीस, सव्वीस, पन्नास, एकावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर.
पन्नास. छप्पनशे. पच्चीस. पन्नास. पंच्याहत्तर. करा पुरे.
सत्तावनशे रुपये, सत्तावनशे रुपये, सत्तावनशे रुपये तीन वार.
आशिष.
आशिष करतोय का? आशिष किती? अडतीसशे.
अठ्ठेचाळीसशे.
अठ्ठेचाळीसशे, एकोणपन्नासशे, पाच हजार एक, चोपनशे.
चोपनशे.
माल आहे माल.
चोपनशे
एक.
एक, चोपनशे एक, चोपनशे पन्नास, पंचावन्नशे, पंचावन्नशे,
पच्चीस. पन्नास म्हणले. आणि बाबा.
पंचावन्नशे.
तेवीसशे, तेवीसशे एक, तेवीसशे एक. बोला.
बोलो आर के.
बोला तेवीसशे एक, दोन.
दोन बोलो.
चला बोला शेठ. तेवीस दोन.
दोन.
दोन, तीन, अकरा, बारा, पंधरा. चला बोला शेठ. पंधरा वेले. तेवीसशे पंधरा, वीस, एकवीस, पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, चाळीस, एक्केचाळीस,
पंचेचाळीस,
पंचेचाळीस, सेहेचाळीस, पन्नास, एकावन्न, साठ, साठ बारा तीस, साठ, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, एकाहत्तर. बोला. तेवीसशे एकाहत्तर, चोवीसशे रुपये, चोवीसशे एक, दोन, तीन, चार, अकरा, बारा, पंधरा, सोळा, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, छप्पन, साठ, एकसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, चोवीसशे पंच्याहत्तर. बोला चोवीसशे पंच्याहत्तर.
शहात्तर.
ओ शेठ चला चोवीसशे पंच्याहत्तर, शहात्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, नव्याण्णव, पंचवीसशे रुपये, पंचवीस एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, दहा, अकरा, पंधरा, पंचवीस पंधरा.
शहात्तर. भाऊसाहेब बाबाचा.
बोला पंचवीसशे पंधरा पंचवीसशे पंधरा पंचवीसशे पंधरा एम टी सी.
भारी चना आहे, भारी चना, बिगर टंक दोन गोणे.
चार चार
कुठे चार गोणे नाही, चार आलं घ्या, चार आलं.
किती करायचे?
भाऊसाहेब भाऊ काय देऊ भाऊ?
चौचाळीसशे, पंचेचाळीसशे, सेहेचाळीसशे एक, सत्तेचाळीसशे एक, अठ्ठेचाळीसशे एक, एकोणपन्नासशे एक, एकोणपन्नासशे एक,
शेहेचाळीसशे, सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, एकोणपन्नासशे. मयूर भैया करा पुरे.
पाच हजार, पाच हजार, पाच हजार, पाच हजार,
बोला ना भाऊ, माल भारी आहे, माल बी भारी ना.
भाव बरोबर भाव झाले. पाच हजार, पाच हजार तीन वार एन टी कोणाकडे करायचे?
सोड पाच हजार. कोणाकडे करायचे?
N T N T
पन्नास अठ्ठावीसशे अकरा पन्नास अठ्ठावीसशे पन्नास पन्नास अठ्ठावीसशे पन्नास एस टी सी.
पुढं हे बोला पंचवीसशे
बोला पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये पंचवीसशे एक सव्वीसशे बोला सव्वीसशे रुपये सव्वीसशे एक पन्नास सव्वीसशे पन्नास बोला नव्याण्णव
घरी जावा.
मला घरचं मला तसं
सव्वीस नव्याण्णव
बोल त्याच्यामध्ये भारी सत्तावीसशे ते भाव करणार आहे काय झालं?
सत्तावीसशे सत्तावीसशे
एक करू अठ्ठावीसशे रे
सत्तावीसशे एक सत्तावीसशे एक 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 सत्तावीसशे पन्नास सत्तावीसशे पन्नास बोला बियान
पन्नास कर. सव्वीसशे पंचवीस
बोला सव्वीसशे पंचवीस सव्वीसशे पंचवीस पस्तीस सॉरी सव्वीसशे पंचवीस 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 सव्वीस तीस सव्वीसशे ते
पस्तीस गोण्या सव्वीसशे पंचवीस सव्वीस तीस पस्तीस गोण्या चार शहाण्णव
छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सव्वीसशे पंचेचाळीस सव्वीसशे पंचेचाळीस एस टी सी.
सदतीस एकोणचाळीस एक्केचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस सव्वीसशे
बोला सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये सव्वीसशे दहा सव्वीसशे दहा एस टी सी.
मयूर व्हायचे ना.
पंचावन्नशे तीन वार आशिष.
पंचेचाळीसशे.
पंचेचाळीसशे, पाच हजार एक, एकोणशे
पाच हजार, एकावनशे,
एक
एक, बावनशे,
बावनशे.
लगेच सौ रुपये.
अहो माल आहे.
बावनशे,
सुट्टे पैसे नाही त्याच्याकडे, तो काय करील? त्याला काय, त्याला कुठं पैसे मला मी उधार घेतो.
बावनशे, बावनशे, बावनशे तीन वार
आशिष.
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 हा तीन हजार.
तीन हजार,
एकतीसशे
एकतीसशे, बत्तीसशे, बत्तीसशे पन्नास, तेहतीसशे
पचास
बाहेर काय बीड बाकी, बीड बाकी काही
पन्नास, एकावन्न, चौतीसशे एक, चौतीसशे,
जेवऱ्याला कोण कोण आहे म्हणा.
पचास
चौतीसशे पन्नास, एकावन्न, चौतीसशे एकावन्न, पस्तीसशे एक, पस्तीसशे एक, पस्तीसशे पन्नास, छत्तीसशे पन्नास, एकावन्न, हा चौतीसशे.
पस्तीसशे पचास बोला फटाफट. चार हजार कर. अरे चार हजार कर.
चार हजार.
अरे दे.
चार हजार.
एक एक
चार हजार एक.
दोन.
दोन.
एक्केचाळीस
एक्याऐंशी एक.
एक.
बेचाळीस
बेचाळीसशे. बेचाळीसशे.
सोडू का लिहू का बा मोकळा माणसं ना.
बेचाळीसशे. बेचाळीसशे. बेचाळीसशे तीन वार एन टी.
बेचाळीसशे.
बेचाळीसशे.
जे इकडे
पंचेचाळीसशे.
शेहेचाळीस.
शेहेचाळीसशे. एक.
पचास.
सेहेचाळीसशे पन्नास.
सत्तेचाळीसशे.
सत्तेचाळीसशे पन्नास.
पचास.
अठ्ठेचाळीसशे.
अठ्ठेचाळीसशे पन्नास.
पचास.
एकोणपन्नासशे.
एकोणपन्नासशे.
कर मेरे को पाच हजार.
पाच हजार.
एक
एक. पाच हजार पंचवीस.
एकावनशे करा.
एकावनशे. एकावनशे.
एक.
एकावनशे एक.
अरे दो दो.
दोन.
एकावनशे दोन.
दोन की काय?
एकावनशे दोन.
हा, दादा काय दादा काय दादा का म्हणून कोणा का दादा काय
पैर काय झालं? हा दादा बंद
एकावनशे दोन.
कर दी.
हा सोडा रे दादाच नाव ना कोणाचे असते पा.
एकावनशे दोन तीन वार.
मुख झाले का?
आशिष.
जावरी किती कोण आहे? अय नारायण भाऊ भारी जावरी आहे.
ए कीर्तिशाही.
अय
गायकवाड आजाला फोन कर रे. आजाला चालवा ना. तू फोन कर. आहे का?
जावरी एकदम भारी जावरी.
चला पंचवीसशे रुपये.
सत्तावीसशे.
सव्वीसशे.
सत्तावीसशे.
सत्तावीसशे. सत्तावीसशे. सत्तावीसशे. सत्तावीसशे.
एक बोला
एक. सत्तावीसशे एक.
थोडं थोडा माल भारी.
सत्तावीसशे दोन.
ग्यारा.
ग्यारा. बारा.
पच्चीस.
पंचवीस. सव्वीस.
पचास.
पन्नास. एकावन्न.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. शहात्तर.
अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे. एक.
सव्वा अठ्ठावीस.
अठ्ठावीसशे पंचवीस. पन्नास.
एकावन्न.
एकावन्न. बावन्न.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. शहात्तर.
करू पुरे.
नाही अठ्ठावीस शहात्तर कर.
शहात्तर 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 सोडू.
अठ्ठावीसशे शहात्तर. अठ्ठावीसशे शहात्तर. अठ्ठावीसशे शहात्तर तीन वर बी एन. अठराशे. एक. एकोणीसशे. एक. दोन हजार. एक. दोन हजार अकरा. पंचवीस. सव्वीस. पन्नास. एकावन्न. पंच्याहत्तर. शहात्तर. एकवीसशे. एक. दोन. तीन.
सव्वा एकवीस म्हणले.
एकवीसशे पंचवीस. पन्नास. पंच्याहत्तर. शहात्तर. बावीसशे. एक. दोन. बावीसशे पन्नास. एकावन्न. बावन्न. बावीस पंच्याहत्तर. शहात्तर. तेवीसशे. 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 तेवीसशे तीन वर जीडी.
अठराशे.
अठराशे. अठराशे एक. एकोणीसशे. एक. एकोणीसशे पन्नास. एकावन्न. दोन हजार रुपये. एक. दोन. तीन. ग्यारा. बारा. पंचवीस. सव्वीस. पन्नास. एकावन्न. पंच्याहत्तर. शहात्तर. एकवीसशे. एक. एकवीसशे पंचवीस. सव्वीस. एकवीसशे पन्नास. एकवीसशे पन्नास. एकवीसशे पन्नास. एकवीसशे पन्नास तीन वेळा जीडी.
तुरी काका तुरीचे कोणी भारी.
पंचवीसशे रुपये करा.
पंचवीसशे रुपये.
नको, एवढी भारी नको.
पंचवीसशे रुपये.
सत्तावीसशे करा तिला.
सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, तीन वार एन टी.
पंचवीसशे.
पंचवीसशे, पंचवीसशे एक, पंचवीसशे अकरा, पंचवीस, पंच्याहत्तर, शहात्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, तीन वार एम टी.
ग्यारा. शहात्तर. झालं का? काही नाही. काय शिकवण? ठीक आहे, बस झालं झालं.